सध्या news चॅनलवरती एक प्रकरण खूप चाललेलं आहे. एक love jihad ची घटना आणि दुसरी एक बलात्काराची घटना. दोन्ही घटनांमध्ये त्या मुलींचे निष्पाप जीव गेलेले आहेत. राजरोसपणे या गोष्टी वर्षानुवर्ष चालत येत आहेत. मी अनेकदा या गोष्टींवरती बोललेलो आहे, व्हिडिओ बनवलेले आहेत की जोपर्यंत सरकार करून सरकारकडून कठोर पावलं उचलली गेली जात नाही तोपर्यंत या घटना थांबणार नाही. या घटना जर थांबवायच्या असतील तर कायद्याचा धाक हा निर्माण करावा लागेल. मी अनेकदा उदाहरण देतो, छत्रपती शिवाजी महाराज सोळा वर्षाचे होते, अनेकांना ही गोष्ट माहिती आहे. रांझ्याचा रांजे गावचा एक पाटील, त्याने एका मुलीवरती बलात्कार केला होता. ही महाराजांना गोष्ट समजली. महाराजांनी त्याच्या त्याला काय शिक्षा केली असेल? वयाच्या सोळाव्या वर्षी महाराज सोळा वर्षाचे होते, त्या रांझ्याच्या पाटलाचा महाराजांनी चौरंगा केला, दोन्ही हात दोन्ही पाय छाटून टाकले. जोपर्यंत अशा प्रकारच्या शिक्षा होत नाहीत ना तोपर्यंत या घटना कधी थांबणार नाही. पण जर अशा प्रकारच्या कठोर शिक्षा जर व्हायला लागल्या तर मात्र या गोष्टी थांबतील, कायद्याचा धाक निर्माण होईल, परत कोणी हिंमत करणार नाही कुठच्याही मायमाऊलीकडे वाकड्या नजरेनं बघायची. हे आवर्जून या गोष्टी केल्या पाहिजे. कुठचीही घटना घडल्यानंतर तात्काळ न्यायालयामध्ये त्याची चौकशी होऊन गुन्हा सिद्ध झाल्यावर त्या क्षणी भर चौकात त्याला शिक्षा दिली गेली पाहिजे, कठोरात कठोर शिक्षा. मग ते चौरंगा असेल किंवा फाशी असेल, पण तात्काळ होणं गरजेचं आहे, तरच या गोष्टी थांबतील. नुसतंच आपण एखादी घटना घडल्यानंतर रस्त्यावरती आपण फक्त मेणबत्त्या पेटवतो, कॅन्डल मार्च काढतो, त्याच्याने काही नाही होणार. किंवा व्हिडिओ बनवतो, सरकारमधले मंत्री फक्त मीडियासमोर येऊन बोलणार झालं ते वाईट झालं, दोषींवरती कठोरा कठोर आम्ही कारवाई करू वगैरे वगैरे वगैरे. कोर्टांमध्ये वर्षानुवर्ष प्रकरणं चालत आहेत. मागे दोन हजार सोळा साली कोपर्डीमध्ये एका ताईवरती बलात्कार झाला होता, अजून त्या आरोपींना शिक्षा मिळाली नाही. दोन हजार सोळा साली घडलेली घटना आता दोन हजार चोवीस चालू आहे. किती वर्ष झाले? आठ वर्ष होऊन गेली, अजून त्या आरोपींना शिक्षा दिली गेली नाही. मग काय ते न्यायव्यवस्थेचं काय करायचं? आठ आठ वर्ष लागतात तुम्हाला, अजून निकाल लागत नाही, निकाल लागल्यानंतर शिक्षा मिळत नाही, मग उपयोग काय? मग सामान्य माणसानं दाद मागायची कुठे? न्याय देणार कोण? इतके वर्ष एक न्याय निकाल लागायला जातो किंवा इतके वर्ष होऊन सुद्धा जर निकाल लागत नाही, शिक्षा मिळत नाही आरोपींना, मग कसा कायद्याचा धाक उभा राहणार? मग गुन्हे घडणार नाहीत तर काय होईल? रोज टीव्हीवरती बातम्या बघत असताना काय चाललंय Maharashtra मध्ये मला काही समजतच नाही. Maharashtra असेल किंवा पूर्ण हिंदुस्थान असेल, संविधान बचाव संविधान बचावचे आपल्याकडे मोर्चे निघतायत, त्याच्याऐवजी संविधान की अंमलबजावणी करो अंमलबजावणी करो साठी मोर्चे निघाले गेले पाहिजे. त्याच्यामध्ये जे कायदे बनवून ठेवलेत ना, त्या कायद्यांची अंमलबजावणी जेव्हा लवकरात लवकर होईल ना, तेव्हा या गोष्टी सुधारतील. कोर्टांमध्ये वर्षानुवर्ष जी प्रकरणं चालतात त्या गोष्टी थांबवल्या पाहिजे. प्रत्येक केसला एक टाइमलाईन दिला गेला पाहिजे की इतक्या इतक्या वेळामध्ये या केसचा निकाल लावून तुम्हाला त्याचा सोक्षमोक्ष लावावा लागेल, हे न्यायाधीशांना बजावून सांगितलं गेलं पाहिजे. आणि वरून म्हणतात की लाखो केसेस पेंडिंग आहेत. अरे पेंडिंग राहणारच केसेस. एका एका केसला तुम्ही इतकी वर्ष लावताय, मग केसेस पेंडिंग राहणार नाहीत तर काय होईल? लाखो काय करोडो केसेस पेंडिंग राहतील. मंत्र्यांना काय हो, सरकारला काय पडलेली नाही.